नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील पारू ही मालिका सध्या खूप प्रकाशझोतात आहे. या मालिकेला प्रेक्षकांची खूप पसंती मिळत आहे. या मालिकेतील सर्वच पात्र प्रेक्षकांच्या पसंतीस उतरताना दिसत आहे. पारू आदित्य या जोडीला विशेषतः खूप प्रेम मिळत आहे. मात्र पारू मालिकेतील अशी एक भूमिका आहे जिने प्रेक्षकांच्या मनात आपले एक वेगळे स्थान निर्माण केले. ही भूमिका म्हणजे आहिल्यादेवी किर्लोस्कर. मालिकेतील मुख्य अभिनेत्याची आई म्हणजे आहिल्यादेवी. ही भूमिका मुग्धा कर्णिक या गुणी अभिनेत्रीने साकारली आहे. करारी नजर, चेहऱ्यावरून कठोर पण तितकीच प्रेमळ आई अशा विविध छटा मुग्धाच्या अभिनयातून सहजतेने दिसून येतात. आहिल्यादेवी म्हणून प्रसिद्धीस आलेल्या मुग्धा सोशल मीडियावर देखील कमालीची सक्रिय असलेली पाहायला मिळते. दोन हजार चोवीस हे वर्ष संपायला काही दिवस बाकी आहेत. या निमित्ताने मुग्धाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टकडे सगळ्यांचेच लक्ष वेधले आहे. मुग्धाने पोस्ट शेअर करत लिहिलं की, दोन हजार चोवीस हे वर्ष खूप आठवणीत राहणारे वर्ष ठरले आहे. या वर्षाने मला खूप काही दाखवले आणि नंतर मी पुन्हा सगळ्यातून सावरले देखील. मी माझ्या आयुष्यातील अनेक चढउतार यावर्षी पाहिले, पण माझ्या आयुष्यातील हा सर्वात परिपूर्ण अनुभव होता. काही लोक गमावले आणि काही नवीन कमावले. पुढे तिने लिहिले, सामर्थ्य आणि लवचिकता हे दोन हजार चोवीसमधील मला आलेला अनुभव आहे. दोन हजार पंचवीसमध्ये प्रवेश करेन ते माझ्यासाठी आनंदाचेच आहे. पण मला माझ्या जुन्या प्रवृत्तीशी लढण्यासाठी शक्तीची गरज आहे. ज्या प्रकारे मी लोकांना पाहते, लोकांवर प्रेम करते, पण मला तितके महत्त्व मिळत नाही. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये मी स्वतःवर अधिक प्रेम करेन. जगायसाठी आणि वाढण्यास आणि स्वतःसाठी मी सक्षम होऊन आले आहे. दरम्यान मुग्धाची पोस्ट चांगलीच चर्चेत राहिली. मुग्धाने शेअर केलेल्या या पोस्टला चाहत्यांची खूप पसंती मिळत आहे. तसेच आयुष्यातील पुढील वाटचाली पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील दिल्या जात आहेत.